नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. घरगुती वादातून सख्या पुतण्याने चुलत्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. चुलत्याचा खून करून देखील अपघात झाल्याचा बनाव करणाऱ्या पुतण्याला पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्यात. या खून प्रकरणी सुभान उस्मान गणी तांबोळी याला पोलिसांनी अटक केली आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, तासगाव तालुक्यातील कवठेएकंद येथील मिरासो बाबासो तांबोळी वय 62 हे गुरुवारी 24 एप्रिल रोजी घरातील पायरीवरून पाय घसरून पडल्याने गंभीर जखमी झाले होते. तासगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर काही वेळाने त्यांचा मृत्यू झाला. मिरासो तांबोळी हे फरशीवरून पडल्याने जखमी झाल्याचे त्यांचा पुतण्या सुभान तांबोळी व नातेवाईकांनी सांगितले होते. मात्र मिरासो तांबोळी यांचा अपघात झालेला नसून त्यांना मारहाण झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मयत मिरासू तांबोळी यांचा पुतण्या सुभान तांबोळी याला ताब्यात घेऊन पोलिसांनी कसून चौकशी केली. यावेळी चुलते मिरासो तांबोळी हे आपल्या आई वडिलांना सतत शिवीगाळ करत असल्याच्या रागातून डोक्यात काचेची बरणी घालून त्यांचा खून केल्याची कबुली पुतण्या सुभान तांबोळी यांनी दिली आहे. शिवीगाळ केल्याच्या किरकोळ कारणावरून सख्या चुलत्याचा खून करणाऱ्या कवठेएकंद येथील सुभान उस्मान गणी तांबोळी वय 23 या तरुणाला पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत.